मित्रांनो, सकाळच्या आता वाजले 4:30. थंडी मजबूत आहे, सगळे गारटलेत. उठा उठा, सकाळ झाली, ट्रेकिंगची वेळ झाली.
हात कापतोय, नको करू.
हात कापतोय म्हणजे बाबा मजबूत हात कापतोय. बघा सगळे कसे उभेच बघा. आमच्या आत्मा आता कापायला लागलेत. बाबा, पाणी देऊ थंड. सगळ्यांची पूर्ण तारांबळ उडाले थंडीने. आणि ह्याने आज आमची ट्रेक करायला काय बोलायचं ते. हे उठा, उठा पिंड्या, उठ, उठा उठा. थंडी मग हे बघ, बाबा बाबा, थंडी असते काय हो? बाबा, थंडी असते.
आपण
पोरांची पण मजा झाली इथे.
तो आहे.
त्यांची झाली चिंबोरी. हा.
अरे बारक्या आकाशला.
पाणी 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 घे, पाणी घे, पाणी घे, पाणी ए, पाणी घे, पाणी घे.
बारक्या अजून बारीक झाला.
हवा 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 आला.
हा, दूधवाला दूधवाला सकाळी सकाळी आराम लागतात. इथे चार पण टाक अभि, इथे चार टाक टाक.
थंडी आहे का भावांनो? देखा, थंडी आहे ना.
झोपलं ना तेव्हा काय वाटत नव्हतं, आता उठलं तेव्हा विचार कर, त्या पांघरून बिंघरून काढणार रात्रभर.
काहीतरी घाल, नाही तर मरशील.
इकडे दही गोळा कर.
इथं की दही पडलं बा. म्हणजे तर लाकडं सकाळची तयारी चालू आहे. खूप थंडी, त्यांना तर अजिबात हवत नाही. हो हो, तोडलं आता आम्ही आणले त्यातून आपण आता आणला लाकडं आणली ती. मागची असते ना मला वाटतं तरी.
तर कोण लक्ष.
नाही रे. फुल तयारी चालू आहे आता शेकोटीची सकाळ सकाळ 5 वाजता.
लाव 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 लवकर, लावड्या पेट्टे जाऊ.
केस आहेत त्यात, वास येतात.
ते नंतर बघू आपण केसांचं काय ते.
ए, चला चला, ये लवकर, खाली जाणार ते.
आपलं लागेल कुठं आहे?
हे सरळ चालायचं आता, ह्याच पायऱ्या आहेत सरळ.
असे असतील ते एक नंबर.
अरे हा आहेत, म्हणजे थोडाफार वरती हे आहे. राजूदा, हे किती वाजता होईल रे सूर्योदय?
मस्त आहे रे, मोठा. 6:45.
6:45 वाजता होईल ना? चला मग लवकर जाऊया तारामती शिखर.
6:30पर्यंत पोहोचला पाहिजे.
चल चल मग लवकर लवकर पोहोचायचा प्रयत्न करूया. ते बघ ना, त्या लाईटीला फॉलो कर तिकडे, त्याच्या थ्रू चल. बरोबर, लवकर चला ए पोरांनो.
एकदा रस्ता भेटला तर काही प्रॉब्लेम नाही रे.
हा तारामध्ये भेटणार. अरे चल चल, दाखवतो मी. अरे हा खरं. अशा ठिकाणी माहीत नसेल तर त्यांना लाईट फॉलो करायचं रात्रीच्या टायमिंगला, ते बेटर असतं. चुकीच्या दिशा नाही होणार, पण योग्य दिशा ते भेटेल. हां तेच सांगतोय.
सुप्रभात मित्रांनो, तर वाजले 5:30. सो तर आम्ही ट्रेकिंग चालू केली आहे. आमच्या आणखी एका स्पॉट होती जी आहे तारामती शिखर.
3:30ला उठायचं होतं, पण उठले 5 वाजता.
तिथे तुमच्या मस्तीमुळे.
आम्ही 4 वाजता वाटत होतो.
जागते रहो.
म्हणजे बाजूच्या ट्रेनवाला आम्ही झोपायला दिलं नाही.
पूर्ण काळोख आहे, जंगल ट्रेक आहे. नो, आता आम्ही पोचलो तारामती शिखरला.
हा.
सगळी मुलं अशी लाईनीत बसलेली आहेत.
ते बघ ना.
आम्ही चहाचा आस्वाद घेतोय.
Black tea, black
black tea एकदम.
आल्यापासून पहिल्यांदा चाय गेलं असं वाटतंय बाबा.
आणखी दोन द्या फक्त का.
आपण दोघं जण आता.
हा.
ओके, या सकाळ सकाळी आपण चहाचा आस्वाद घेऊया.
हे घे.
ब्लॅक टी. हा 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 हा. अंगावर पडते पण थंडी एवढी आहे की काय सांगू. आहा.
हा.
बास, ही अशी पहाट आणि सगळे सूर्योदयाची वाट बघतायत. सूर्यदेवता आता आपले दर्शन देणार थोड्याच वेळात. तोपर्यंत आपण चहाचा आस्वाद घेऊया. आणि हे बघा, सगळे चहा पित आहेत आणि राजू दादा आमचा सगळ्यांना चहा प्रोव्हाइड करतोय. दे दे सगळ्यांना दे. ही आपली गँग अशी. शशू बाई, बाबा सगळे थंडावलेत, सगळे गारटलेत, सगळे A to Z.
गवतात नको जाऊ जास्त. भेटणार बघायला तुला. सनसेट वर येऊ नको, माहिती झालं तू.
स्वतःच कधी सांग मला नंबर टाकायला लागेल. हा मग सेव्ह करू काय नंबर?
एक क्षणामध्ये आता सूर्यदेवाचं दर्शन होणार आहे आणि आमचा भाऊ सूर्यदेवाला टिपण्यात <laughs> व्यस्त आहे.
व्यस्त आहे.
मस्त असा टाइम लॅप्स पण भेटणार आहे आपल्याला. आणि इवन <clears throat> सगळे आपण असे लाईन करून बसले बघा इथे, सगळे अशी आपली सगळी गँग आहे, जे बी ट्रेकर्स गँग. थोडा वेळ थांबा, तर सूर्यदेव आपल्याला दर्शन.
तर मित्रांनो, तब्बल एक तास होतो आम्ही इथे वेट करत आणि आता
जा तिकडे जा, त्यांच्या जाऊन बस.
आला इकडे.
सूर्याचं आगमन झालंय आणि पूर्ण धुकं पसरलंय बघा.
मी शिवाय नाही, तोच आहे भावा. स्वप्नील चुतिया दिसतंय का?
असं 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 दे. वर कर, वर कर, वर
भाई 40 मिनिटं होऊन जाऊ दे.
नाही थांब.
काय बोलतो? काय कुठे आहे आपला? एक नंबर भावा, तुझ्यासारखा माणूस पाहिजे आपल्याला आता. एक नंबर वाटतं रे. मी विचार करतो तुला.
असला आला ना भाई.
राजू, ए राजू, यासाठी तर अट्टास होता तुझा.
येऊन दे, येऊन दे. आपण हे
बघितलंच नाही आयुष्यात.
आणखी काय पाहिजे आयुष्यामध्ये?
नाही बघितलं, आज बघतोय. स्वप्नील.
असं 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 दे.